नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. मी आत्ता धारवंटा या गावात आहे आणि धारवंट्यामध्ये एक आजी भेटल्यात मला. नदीच्या काठावर बसलोत आम्ही.
सदाफुले.
सिंदफना नदीच्या काठावर ह्या सदाफुले आजी भेटल्यात. आजी काय करताय?
काय नाही, शेताला बघायला आलो.
हम्म, हम्म, हम्म.
शेत बघत तर पोटात आग पडायला लागली. आता काय करायचं, काय वाहून सगळं शेत गेलं आमचं. आता काय करायचं आम्ही? आम्हाला काम होत नाही, धंदा होत नाही.
हम्म.
आम्ही त्याच्यावर इकोन टिकून खात होतो. आता काय करायचं? मदत करा आम्हाला काहीतरी सरकारने. हा.
किती शेती होती?
आ- अडीच एकर आहे काहीतरी वरेच.
अडीच एकर. काय होतं शेतात?
शेतात सोयाबीन आहे, तूर आहे, सरकी आहे, बाजरी होती, काढायची राहिली होती बाजरी, सगळी पूर्ण गेली, सगळी वाहून गेली, सगळी गेली.
हम्म. वाहून गेली सगळी.
आता रडायला तीन दिवस झाला असं चूल नाही पेटेली का भाकर नाही चुलीवर थापेली.
वाईट वाटतंय.
लय वाईट वाटतंय, रडू येतंय आता, पण काय करायचं सरकारच्या मोरं. मेल्याला बरं, पण ती असं नुकसान व्हायला नव्हती पाहिजे.
सगळं नुकसान झालंय.
सगळं नुकसान. यहीर गेली, पाण्याचा सूर्याशा गेला, पुरे यहिरीचं वाटोळ झालं, मोटार गेली. अजून काय द्यायचं आहे आम्हाला? काय यहिरीच्या काठावर टाकून बघा, तुम्ही येऊन बघा. आम्ही धानुऱ्याकडेच, आम्ही कमलेश्वर धानुरा.
आता हे अच्छा, कमलेश्वर धानोऱ्यामध्ये शेती येते तुमची.
हा हा.
सगळं पाण्यात वाहून गेलंय.
सगळं पाण्यात वाहून गेलं, काही नाही राहिलं. बाजरी काढायची होती, बाजरी सुद्धा सगळी काळ वाहून गेली साहेब.
आता सगळा शेताला खर्च केलेला तो खर्च नाही निघणार.
कसे निघन, काय निघन? शेताने खर्च केलेला, लोकांचे कर्ज काढलेलं आहे. आता ते कर्ज तरी फिटलं पाहिजे ना. बी भरण हे ते सगळं कर्जच काढून केलेलं आहे.
सगळं कर्ज काढून गेलेलं. अच्छा.
आमच्याजवळ रुपया बी नव्हता, आम्हाला काय त्याच्यावर करून खात होतो आम्ही. आम्ही बुद्ध आहेत,
हां हां.
आम्ही जबीमाले आहेत. आम्हाला काही दुसरीकडे आम्ही परवानगा करीत नाहीत. आमच्या शेताची आम्हाला परवानगा मागत.
अच्छा, शेतातलं सगळं गेलंय आता.
आता सगळं गेलंय.
आजी, आता पुन्हा पोटाचा प्रश्न निर्माण झालाय.
हा, आता काय करायचं?
हा,
आता ह्याला नीटनाटकं करायला कुठून पैसा आणायचा आम्ही? हं? आता ह्याला जेवून फुरसन येऊन बसलंय सगळं पूर्ण शेतामध्ये, काट्या कुट्या लाकडं फिकडं काही त्याला खर्च लागणार का नाही लागणार? कुठून?
माती वाहून गेली.
माती वाहून गेली.
आता शेत पिकत आहे का नाही तो प्रश्न आहे परत.
ह्याचा काय प्रश्न आहे? शेतात काय पिकत आहे का नाही पिकत आहे ती मोरचा राहिला प्रश्न तो.
सगळी मातीच वाहून गेली, काय राहिलं?
सरी मातीच आता खडे सर शेतामध्ये, दगडच सगळे, सगळं वाहून गेलं, काही राहिलं नाही.
सगळं वाहून गेलं. काय मागणी सरकारकडं?
सरकारकडे आमची भरपाई मागणी, आम्हाला जेवढं गेले आमचं एवढं पीक द्या, आम्हाला मदत करतो आम्ही म्हणा.
तरच शेतकरी वाचत नाही तर काही खरं नाही.
नाही नाही, आता आत आत्महत्या करते शेतकरी.
बरोबर.
आत्महत्या करून काय फायदा होणार आहे का त्याचा? हा बघा आता तुमची इच्छा आहे, आम्ही तुम्हाला मागणं मागवतो सरकारला.
तर
मोलमजुरी हातावर भर पोटभर.
हातावर पोट भरून खातोच आम्ही. आम्हाला काय काम होतंय का धंदा होतोय? म्हातारे माणसं तर आम्ही.
सगळं मेहनत करून कमवलेलं सगळं गेलं.
सगळं कमवलेलं सगळं वाहून गेलं, सगळं झालं, आता काहीच नाही राहिलं.